महाराष्ट्रातील अवकाळी पावसाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. पाऊसमान ८ फेब्रुवारी ते ११ फेब्रुवारी. नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, येणाऱ्या काही दिवसात महाराष्ट्रातील वातावरण हे बिघडणार आहे. कुठकुठल्या भागात वातावरण बदल होणार आहे व कोणत्या भागात पाऊस असणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक ३ फेब्रुवारी आणि ४ फेब्रुवारी दरम्यान उत्तर भारतात पश्चिमी विक्षोभ येऊन गेलेत. त्यामुळे राजस्थान, मध्य प्रदेश तसेच पहाडी भागात पाऊस आणि बर्फबारी झालेली आहे. त्याचाच परिणाम म्हणून साधारणतः महाराष्ट्रात दिनांक ८ फेब्रुवारी ९ फेब्रुवारी रोजी थंडीच्या प्रमाणात थोडी वाढ होणार आहे. सोबतच दिवसाचे तापमानसुद्धा वाढणार आहे. दिनांक ८ फेब्रुवारी रोजी नागपूर, अकोला, जळगाव, नाशिक या भागातील रात्रीचे आणि सकाळचे तापमान हे १५ डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या भागात १८ ते १९ डिग्री अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. दिनांक ९ फेब्रुवारी रोजीसुद्धा महाराष्ट्रातील खानदेश, मराठवाडा, पश्चिम विदर्भात थंडीचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात २ दिवस थंडीचे प्रमाण जरी वाढले असले तरी ९ फेब्रुवारीच्या संध्याकाळपासून बंगालच्या खाडीत चीनकडील समुद्रातून बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रवाह चालू आहे. त्यामुळेच दिनांक ९ फेब्रुवारीला विशाखापट्टणम, भुवनेश्वरच्या समुद्र किनारपट्टीवर हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. विशाखापट्टणम ते भुवनेश्वर दरम्यान बंगालच्या खाडीत वाऱ्याची एक चक्राकार स्थिती कार्यान्वित आहे आणि त्यामुळे दिनांक १० फेब्रुवारी ते ११ फेब्रुवारीला महाराष्ट्रातील पूर्व आणि पश्चिम विदर्भात पावसाची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक १० फेब्रुवारीला विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच बैतूल, छिंदवाडा, नयनपूर, घनसोर, मंडला, दिंडोरी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा, तुमसर, साकोली, चंद्रपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक ११ फेब्रुवारीला महाराष्ट्रातील पावसाची व्याप्ती ही वाढणार असून पूर्व विदर्भासहित पश्चिम विदर्भातही पावसाची दाट शक्यता असणार आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, बुटीबोरी, रामटेक, काटोल या भागात मोठ्या प्रमाणात पाऊस राहणार आहे. तसेच वर्धा, पुलगाव, आर्वी, मोर्शी, वरुड, अमरावती, अचलपूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच जबलपूर, सिंगरौली, पटना, कोरबा, रायपूर, धनबाद, शहाडोल, अंबिकापूर, रांची या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा. तसेच पुढील येणारे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.